नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. तात्यांच्या हातून नोबेल प्राइज निसटलेला आहे. आता यावरचं जे भाष्य आहे ते खरं म्हणजे मी आधी रेकॉर्ड केलेलं होतं, परंतु घरगुती कारणांमुळे तो व्हिडिओ प्रकाशित होऊ शकलेला नव्हता. माझं भाष्य हे तसंच राहणार आहे. मी जी मीमांसा केली आहे, विश्लेषण केलंय ते तसंच आहे. त्याच्यामध्ये फक्त जर आणि तर होतं. तात्या जिंकले, समजा त्यांना नोबेल मिळालं तर काय होईल आणि नाही मिळालं तर काय होईल, अशा दोन्ही शक्यतांबद्दलचं माझं भाष्य त्याच्यामध्ये आहे. अर्थातच आता तुम्हाला मिळालं तर काय होईल हा भाग तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकता पाहिजे तर, परंतु मिळालं नाही तर हा महत्वाचा भाग आहे आणि तो तुम्ही चुकवू नये अशी मी तुम्हाला विनंती करते आहे. जरूर बघा याच्या पुढचा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज एक हिंदी गाणं आठवतंय, मार दिया जाए की छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए. असं एक ते हिंदी गाणं तुम्हाला आठवत असेल. जहर दिया जाए की जाम दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए. हे गाणं आठवण्याचं कारण असं की आज 10 ऑक्टोबर आहे आणि 10 ऑक्टोबर रोजी, 10 ऑक्टोबर म्हणजे 6 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर या मुदतीमध्ये नोबेल प्राइज जाहीर होत असते. आज 10 ऑक्टोबर आहे तेव्हा याच्या नंतरच्या पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांना शांततेचा नोबेल पुरस्कार मिळणार का याची घोषणा व्हायची आहे. याची चर्चा का होते असा मला खरा प्रश्न पडला. अमेरिकेचं राष्ट्राध्यक्ष पद ही काय मामूली गोष्ट आहे का मित्रांनो? एवढं शक्तिशाली पद आहे ते, इतकं दिमाखात वावरण्याचं पद आहे ते. आणि मग I was the ex president of United States of America हे माणूस दिमाखाने आजपर्यंत सांगत होता, तोऱ्यात सांगत होता, त्याला I am a Nobel Prize winner असं सांगायची पाळी यावी. त्या सगळ्या त्या पुरस्काराचा हव्यास घेतलेला आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी, ही गोष्ट तर उघड आहे. आणि हा हव्यास त्यांना का करावा असा वाटला हा प्रश्न आहे खरा. म्हणजे त्यांना एक प्रकारे अमेरिकेचं राष्ट्राध्यक्ष पद ही त्यांच्यासाठी कपपदार्थ गोष्ट झालेली आहे, त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट नोबेल प्राइज झालेली आहे असं तुम्ही आणि मी मानायचंय का? आणि त्याचं कारण काय? ट्रम्प यांना सर्वात जास्त छळणारा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष कोण असेल तर तो बराक ओबामा आहे. आणि ह्या बराक ओबामांना ते सत्तेवर आले, त्यांनी जाऊन कैरोच्या अल अझहर युनिव्हर्सिटीमध्ये भाषण केलं. अल अझहर युनिव्हर्सिटी म्हणजे इस्लामिक कट्टरपंथाची धर्मपीठ आहे जणू ते. तिथून सगळे मधमाशा बाहेर पडतात.
मधमाशा बाहेर पडतात, ती राणी मुंगी आहे म्हणतो ना आपण, राणी माशी, ती तिकडे बसलेली आहे. तिथे जाऊन यांनी भाषण ठोकलं. एक प्रकारे त्यांनी केलं तर काहीच नव्हतं, कुठच्याही देशामधलं युद्ध थांबवलेलं नव्हतं, पण peace with Islam, peace with not Islam, sorry, peace with कट्टरपंथी इस्लाम ही ती घोषणा होती आणि त्याची ॲक्नॉलेजमेंट नोबेल प्राइज देऊन केली गेली. प्रत्यक्षात त्यांच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही बघाल तर रक्तपाताशिवाय दुसरं काही घडलेलं तुम्हाला दिसणार नाही. ते सगळं चालतं, पण he made peace with Islam हे महत्वाचं, कट्टरपंथी इस्लाम हे महत्वाचं ठरलं. का ठरलं? कारण नोबेल ठरवणारी जी समिती आहे त्या समितीवरती आज लेफ्ट, लिबरल्स, वोकिस ह्यांचा प्रभाव आहे. ते ठरवतील त्याला नोबेल प्राइज मिळतं. तुम्ही काम काय केलं हे गौण असतं आणि हे गौण जरी ठरलं तरी त्यांच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्वाचा माणूस कोण होता तर तो ओबामा होता. त्याला त्यांनी पीस प्राइज दिलं नोबेलचं. आता हा हव्यास जेव्हा डोनाल्ड ट्रम्प करतात तेव्हा तो काय केवळ व्यक्तिगत हव्यास आहे असं आपल्याला वाटतं का? हे व्यक्तिगत स्पर्धा म्हणून डोनाल्ड ट्रम्प करतायत असा समज होण्याची शक्यता आहे त्यांच्या एकंदर वर्तनातून दिसतो आपल्याला. आणि त्यांच्या समजा जर का वैयक्तिक असेल किंवा दुसरी कारणं जी आता उलगडते मी तुमच्या समोर, ह्या सगळ्याला तुम्ही बघाल अख्खं जग त्याच्या मागे फरफटलेलं तुम्हाला दिसेल. मग ज्या ज्या दोन देशांचे त्यांनी सगळी जी काय घोषणा केल्या आहेत ना, ते सगळे हो हो यांच्यामुळे झालं, यांच्यामुळे झालं, हात जोडून सगळे म्हणतायत हो बाबा. आणि नेतान्याहू प्रत्यक्ष इस्रायलचे पंतप्रधान उभं राहून त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या नावाची शिफारस पाठवलेली आहे. पाकिस्तान तुमच्या माझ्या दृष्टीने काही किंमत नाही त्यांना, पण त्यांनी पत्र पाठवलंय की हो तुमच्यामुळेच शस्त्रसंधी झाला. आणि असे 2-4 डझन देश गेलेले आहेत तिथपर्यंत. तेव्हा ट्रम्प यांनी आस लावलेली आहे की हे प्राइज मला मिळणार का नाही. वैयक्तिक ईर्ष्या, स्पर्धा या गोष्टी आपण वेगळ्या ठेवू, त्या कोणामध्येही तुम्हाला मिळतील. अशी ईर्ष्या अनेकांना होऊ शकते आणि ते प्रयत्न करू शकतात. कचकड्याचे असतील, तात्पुरते असतील, कुठे किंवा भरीव असतील, कुठचंही असेल. पण ह्याच्यामध्ये केवळ वैयक्तिक ईर्ष्या आहे असं मला वाटत नाही आणि म्हणून त्यासाठी मी हा व्हिडिओ करते. मला असं वाटतं की ह्या सगळ्याच्या मागे दोन राजकीय शक्तींचा संघर्ष चाललेला आहे आणि त्या संघर्षाचं स्वरूप म्हणून आज त्या नोबेल पीस प्राइज कडे काय विरोधाभास आहे बघा. पहिला विरोधाभास म्हणजे शस्त्रास्त्र कंपन्यांचा नोबेल ग्रुप जो आहे त्यांनी शांततेचा पुरस्कार द्यावा, हा पहिला विरोधाभास. आणि दुसरा विरोधाभास कुठचा, तर दोन शक्तींच्या संघर्षाची ॲक्नॉलेजमेंट म्हणजे ते नोबेल पीस प्राइज होऊन जाणार.
हे दोन विरोधाभास जे आहेत ना, ते मला चकित करून सोडतात. लेफ्ट लिबरल्स, वोकिस ह्यांचा प्रभाव आहे, मी म्हटलं वरचष्मा आहे त्या सगळ्या सिलेक्शनच्या प्रोसेसमध्ये, आणि तो आज सुद्धा आहे. मग अशी जी लेफ्ट लिबरल्स आणि वोकिस, LGBT को मानणारी वगैरे, ग्रीन एनर्जी, क्लायमेट अकॉर्ड वगैरे सगळं जे सांगणारे जे लोक आहेत सगळे, ह्यांच्या विरोधात तर ट्रम्पनी स्वतःच्या देशामध्ये प्रचंड मोठी आघाडी उघडलेली आहे. ते जे जे काही रिप्रेझेंट करतात, ग्लोबल अजेंडा, कळलं का, ओपन सोसायटी फोरम, या सगळ्याच्या विरोधामध्ये तर ट्रम्प यांनी मोठी आघाडी उघडलेली आहे अमेरिकेमध्ये. आणि मग आपला सर्वात मोठा आज जो शत्रू म्हणून उभा आहे अमेरिकेसारख्या देशामध्ये, त्याला वर्चस्व असलेले हे लेफ्ट लिबरल वगैरे ते आपल्या कमिटीमध्ये आज शिरकाव होऊ देणार आहेत का? हा खरा प्रश्न नाही का वाटत तुम्हाला? आणि समजा तर दोन आउटकम आहेत, एक तर त्यांना नोबेल प्राइज मिळेल किंवा त्यांना मिळणार नाही, गोष्टी तर दोनच होतात संभवतात. समजा त्यांना तसं प्राइज मिळालं तर ते जे कोणी सिलेक्शन कमिटीवरचे जे सगळे लेफ्ट लिबरल सगळे बसलेले आहेत ना, त्यांना कोणीतरी कुठून तरी टिचकी वाजवून सांगितलं जाईल, नथिंग डुईंग, यावर्षी ह्याला प्राइज द्यायचंय. ते सगळे होयबा म्हणायला तयार आहेत, कारण त्यांच्या पुढे पसाभर पखाली भरून माल येत असतो. तो माल आला की लोक चुपचाप सह्या करायला तयार होतात. लेफ्ट लिबरल्सचं दुसरं काय, आपल्या तुमच्या मला माहिती असलेले लेफ्ट लिबरल सगळे असेच आहेत, लक्षात घ्या. तेव्हा जर का चुपचाप सह्या केल्या आणि ट्रम्प यांना प्राइज मिळावं म्हणून शिफारस झाली तर तुम्हाला लक्षात येईल की ट्रम्प यांच्या समोर ह्यांचा जो कोणी करता करवता आहे लेफ्ट लिबरल्सचा, तो झुकलेला आहे. And he is trying to make peace with Trump. In fact तो ट्रम्पला मेसेज देतोय की हे पीस प्राइज तुला देतोय, पण या चार गोष्टी मला करून पाहिजे आहे. होऊ शकतं कदाचित तुझ्या चार गोष्टी ह्या आम्ही मान्य करतो, आमच्या चार गोष्टी मान्य कर. ही तडजोड झाली असेल तर ट्रम्पच्या नावाची शिफारस होऊ शकेल. पण ही तडजोड समजा झालेली नसेल आणि जर का नाव रेकमेंडेशन मध्ये आलं आणि ते नाकारलं गेलं तर त्याची रिपरकशन्स काय होतील याचा विचार करा. त्याचा अर्थ असा होतो की संपूर्ण जगामध्ये हे जे कोणी लेफ्ट लिबरल्स आहेत आणि ती जी राणी माशी बसलेली आहे तिच्या सगळ्या मधमाशा ह्या पोळ्यातून बाहेर पडणार आणि they will go and attack whosoever is supporting Trump.
नावापुरतं असेल, मनापासून असेल, जे कोणी ट्रम्पचे पाठीराखे असतील त्यांना भंडावून सोडलं जाईल. हा संदेश जो आहे तो त्या प्राइज नाकारण्यामधून मिळू शकतो. आणि मग ट्रम्प यांना जे जगाचं राजकारण बुलडोज करायचं आहे ते बुलडोज करणं त्यांच्यासाठी इथून पुढे अधिकाधिक अवघड होत जाईल, अधिकाधिक अवघड होत जाईल. प्रकरण तिथेच थांबणार नाहीये, प्रकरण त्यांच्या देशातल्या अंतर्गत राजकारणापर्यंत जाऊन पोहोचेल. जर का ती लेफ्ट लिबरल लॉबी ताठ मानेने उभी राहिली आणि म्हणाली no more compromise with you, we are there to fight you bully, we will fight you, असं जर का त्यांनी म्हटलं तर अंतर्गत राजकारणामध्ये ट्रम्पच्या विरोधामध्ये प्रचंड मोठी लहर आलेली आपल्याला दिसेल. आणि ती लहर जी आहे ती रिपब्लिकन पक्षाला भाजून काढेल. मग रिपब्लिकन पक्षाला निर्णय घ्यावा लागेल की हे जर का वातावरण आहे आणि ह्याचा आपल्याला सामना करायचा असेल तर ह्या माणसाला मग त्यांच्याकडे त्या मिड टर्म पोल्स येतात, म्हणजे दर 2 वर्षांनी निवडणुका होतात, एकदा राष्ट्राध्यक्षांच्या 2 वर्षांनी त्या हाऊसच्या निवडणुका होतात, तर त्या निवडणुकीच्या आधी ह्याला बाजूला करायला पाहिजे. आणि केवळ तेव्हा बाजूला करून नाही तर जो कोणी दुसरा आहे त्याला निदान 8-10 महिने वर्षभर तर मिळालं पाहिजे तयारीसाठी. तेव्हा हीच वेळ आहे की जेव्हा याला बाजूला करा. अशी जर का स्टेप्स रिपब्लिकन पक्षाने घ्यायचं म्हटलं तर मी याच्यावर अनेक व्हिडिओ केलेले आहेत की जेडी व्हॅन्स विंगेत उभे आहेत आणि ते विंगेत उभे असलेले जेडी व्हॅन्स अचानक स्टेजवरती पुढे येतील आणि ट्रम्प प्रकृती अस्वास्थ्य असेल किंवा आणखी कुठल्याही अन्य कारणांसाठी 2 पावलं मागे जाताना दिसतील. विचार करून बघा, विचार करून बघा की ही जी घटना आहे म्हणून ही मला केवळ वैयक्तिक स्पर्धेची ही कथा वाटत नाही. जिज्ञासा प्रत्येकाला असते, ईर्ष्या असते, असूया असते, सगळं आहे, परंतु आज नोबेल प्राइज मिळणार का नाही ह्याच्या भोवती, या केंद्राच्या भोवती जगाचं राजकारण फिरू बघतंय. त्याच्यामध्ये झंझावात येणार, वावटळ येणार का, ट्रम्प यांना बुलडोज करायला राजमार्ग खुला होणार, ह्या दोन गोष्टी आहेत. आणि म्हणून मी म्हणते, मार दिया जाए या छोड दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए, ह्याचं उत्तर आज ट्रम्पना येत्या 2 दिवसामध्ये मिळून जाणार. अजून एक तुम्हाला कॉशन सांगते, लक्षात ठेवा. या सगळ्यामध्ये भारताने होही म्हटलेलं नाही आणि नाहीही म्हटलेलं नाही. म्हणजे ऑपरेशन सिंदूर ट्रम्पने थांबवलं नाही हे तुम्ही ठामपणे म्हणलात, पण परवा परवा जो 20 पॉईंट गाझाचा मुद्दा आला आणि तो करार आला, त्याच्यात मोदींचं ट्विट काय आहे की हा करार चांगला, ही घटना चांगली आहे आणि ट्रम्प यांनी पुढाकार घेऊन हे घडवलं त्याच्याबद्दल त्याचं अभिनंदन केलेलं आहे, म्हणजे त्याची नोंद घेतली गेलेली आहे. आता ह्याचा फायदा जर का ट्रम्पना नोबेल प्राइज मिळण्यासाठी होणार असेल तर Modi was positive about it असं म्हणता येईल. आणि त्यांना जर का ते नाही मिळालं तर जगामधला सर्वात मोठा हिरो मोदी ठरतील, लक्षात ठेवा. कारण दिल खुलास पब्लिकली याच्यावरती भारताने तुम्ही ह्याच्यात नव्हता हे सांगून, आणि तो म्हणतो अजून सुद्धा मी केलं मी केलं, आणि भारताने पब्लिकली सांगितलंय तुम्ही त्याच्यामध्ये नव्हता, तेव्हा पब्लिकली चॅलेंज करणारा माणूस जर का कोण असेल ट्रम्पला तर आज नरेंद्र मोदी आहेत. तर त्यांचं सुद्धा वजन खालीवर कसं होणार याचंही उत्तर आपल्याला पुढच्या 2 दिवसात मिळणार आहे. मोदींचं वजन खाली जाण्याचा प्रश्न नाहीये. मी म्हटलं त्याप्रमाणे जर का हे लेफ्ट लिबरल मधमाशा ह्या सगळ्या जगभर जर का भंडावून सोडायला लागल्या ट्रम्पला, तर he will be a weaker president and he will be forced to make peace with Narendra Modi. ही वस्तुस्थिती आहे. बघू कशा टर्न घेतायत घटना. ह्याला मी वैयक्तिक असूया मानत नाही, आकस मानत नाही, ईर्ष्या मानत नाही. ही एक राजकीय घटनांची ती राणी माशी काय करते ह्याच्याकडे माझं लक्ष आहे. तुमचंही लक्ष जरूर असू द्यात. आपण पुढच्या घटना घडतील, वेगवान घडतील, त्याच्याकडे पुन्हा एकदा वळून बघूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्यात. नमस्कार.